नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या एकतीस तारखेला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिवस म्हणजे स्वामींचा आवडता दिवस. स्वामी भक्तांसाठी आणि सेवेकऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणी एकवीस दिवसांची सेवा करतं तर कोणी अकरा दिवसांची सेवा करत असते. जसा वेळ मिळेल, ज्याप्रमाणे शक्य होईल त्याप्रमाणे स्वामी भक्त हे ही सेवा करत असतात. जी काही तुम्ही सेवा करत असाल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी भक्त तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करत असतात. तर या प्रकट दिनानिमित्त स्वामी भक्त हे स्वामींची वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतात. स्वामी सेवा करणाऱ्यांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून श्री स्वामी समर्थांची सेवा केली जाते. त्यामुळे हा दिवस स्वामी सेवेकरांसाठी आणि स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. जर आपण घरी राहूनच अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांची सेवा केली तर स्वामी समर्थ अत्यंत आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या भक्तांच्या मनामधील सर्व काही ओळखून आपल्या भक्तांच्या मनातील सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतील. त्याचप्रमाणे आपल्याला सर्व अडचणी, दुःख यातून मार्ग दाखवतात. म्हणूनच स्वामी भक्तांनी आणि स्वामी सेवेकऱ्यांनी स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी ही आवर्जून सेवा करायला हवी. ही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करायला हवी. जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून सेवा केली तरच स्वामी आपल्याला याचे फळ देतील, आपल्याला दुःख अडचणी यातून मार्ग दाखवतील. तर श्री स्वामी समर्थांच्या भक्तांनी आणि सेवेकऱ्यांनी स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी कोणती सेवा करायची हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी म्हणजेच बुधवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काहीही न खाता पिता आपल्या देवघरामध्ये जायचे आहे आणि आपल्या देवघरातील देवांना स्नान घालायचे आहे. आपले देवघर हे स्वच्छ ठेवायचे आहे. ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील श्री स्वामी समर्थांची मूर्ती घ्यायची आहे. एका तामणात किंवा ताटामध्ये तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला पंचामृताने स्वामी समर्थांना अभिषेक घालायचा आहे. अकरा वेळा श्री स्वामी समर्थांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे.
त्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवर चमच्याने पाणी घालायचे आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून घ्यायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने ही मूर्ती पुसून घ्यायची आहे. मूर्ती पुसून झाल्यानंतर ज्या ठिकाणी स्वामींची स्थापना केलेली होती त्या ठिकाणी ही मूर्ती स्थापन करायची आहे. स्वामींची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम अष्टगंधाचा टिळा लावायचा आहे. हा टिळा लावून झाल्यानंतर स्वामींना फुलांचा हार घालायचा आहे आणि फुले व्हायची आहेत. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा आपल्याला मंत्रजप करायचा आहे. तुम्ही हा मंत्रजप अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता किंवा एकशे आठ वेळा सुद्धा हा मंत्रजप करू शकता. मंत्रजप करून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांची आरती करायची आहे आणि समर्थांना पुरणपोळी किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर श्री स्वामी समर्थांचे स्वामी चरित्र सारामृत आपल्याला वाचायचे आहे. यामध्ये एकवीस अध्याय आहेत. आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिना दिवशी हे संपूर्ण एकवीस अध्याय वाचायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला
स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी ही अत्यंत साधी आणि सोपी सेवा करायची आहे. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण करतील. तुम्हीही स्वामी भक्त असाल तर स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी अशा प्रकारे स्वामींची सेवा करा. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.